तर माझ्या लेफ्ट हँड साईडला आहे इंडिया पोस्ट, अ, भारतीय डाक, रानडे रोडचं, दादर वेस्टला आहे मी. आणि मला खूप सुंदर असं एक छान स्टॉल सापडलेलं आहे ज्यांच्याकडे ना खूप सुंदर कलमकारी प्रिंटचे, कॉटनचे असे छान तुम्हाला skirts मिळतात. सो हे स्टॉल आहे राईट हँड साईडला, यांच्याकडे खूप सुंदर skirt आहेत आणि माझ्या रीलच्या माध्यमातून तुम्हाला आज हेच बघायला मिळणार आहे, सुंदर सुंदर स्कर्टचं कलेक्शन. चला बघूयात या. हे skirts तुम्हाला चारशे, साडेचारशे, सहाशे पर्यंत बाहेर भेटतात आणि इथे तुम्हाला दादरला दोनशे रुपयात मिळून जाणार आहेत हे skirts. खूप सुंदर व्हरायटी आणि मुळात ना ह्याचा कपडा खूप सुंदर आहे. हे जयपुरी कॉटन आहे आणि हे पण खूप सुंदर मटेरियल आहे. याच्यावर तुम्ही छान असा ब्लॅक क्रॉप टॉप घालू शकता. हा एक खूप सुंदर आहे प्युअर कॉटन आणि हा ह्याला घेर पण खूप छान मोठे मोठे घेर आहेत हा.
Pure cotton.
खूप सुंदर सुंदर डिझाईनचे असे ह्यांच्याकडे आहेत. मुळात ना कपडा छान आहे, बिलकुल ट्रान्सपरंट नाही. इथे आतमधून असं छान अस्तर देण्यात आलेलं आहे. सो अस्तर सुद्धा आहे, त्याच्यामुळे ट्रान्सपरंट नाही आहे. जाड मटेरियल आहे, जाड कपडा आहे आणि छान असा घेर असणारे हे सगळे skirt आहेत. उन्हाळा सुरू होईल किंवा थंडीमध्ये हे सगळे skirts घालू शकता. मस्त मस्त असे व्हरायटीचे skirts आहेत यांच्याकडे. मुळात फिटिंगचा प्रश्न नाही आहे. इथे तुम्हाला लेस पण देण्यात आली आहे बांधण्यासाठी आणि इथे तुम्हाला इलॅस्टिक सुद्धा आले दिलेलं आहे.
बाकी याबाबतचा मोठा व्हिडिओ तुम्ही Lokmat Sakhiच्या यूट्यूब आणि फेसबुकवर पाहू शकता. बाकी या व्हिडिओचे डिटेल्स आम्ही कॅप्शनमध्ये दिले आहेत. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Lokmat Sakhiच्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा.